इंग्रजी नवीन वर्षात सर्वात पहिला येणारा सण म्हणजे मकर संक्रांती. उद्या चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण हा सण साजरा करणार आहोत. हा सण तीन दिवसांचा असतो. पहिला दिवस म्हणजे भोगीचा सण, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. मकर संक्रांत हा समस्त महिला वर्गाचा अतिशय आवडीचा सण, कारण मकर संक्रांतीच्या दिवसापासून सुरू झालेला हळदी कुंकवाचा समारंभ हा रथसप्तमीपर्यंत चालत असतो. मकर संक्रांतीला दानाला खूप महत्त्व आहे आणि आपण जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतो तो सुद्धा दानाचाच एक प्रकार आहे. तर हे दान करताना किंवा मग आपल्या घरात एखादी सवाष्ण स्त्री आली तर तिला कोणती वस्तू देऊ नये आणि कोणती वस्तू देणं शुभ मानलं जातं याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आता या व्हिडिओला सुरुवात करते. हळदी कुंकूचा कार्यक्रम म्हटला की महिला खूपच खुश असतात. हळदी कुंकू घालणारी महिलाही खुश असते आणि हळदी कुंकूचा लाभ घेण्यासाठी आलेल्या स्त्रिया पण खुश असतात. हळदी कुंकवाचे हे कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालू असतात. येत्या मंगळवारी म्हणजे चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे. तर मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत जेव्हा तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करता तेव्हा हळदी कुंकवासाठी येणाऱ्या सवाष्ण स्त्रियांना वाण म्हणून कोणती वस्तू द्यावी आणि कोणत्या वस्तू देऊ नयेत याची माहिती आपल्याला असणं अतिशय गरजेचं आहे. खरं तर दान करण्याला अतिशय महत्त्व आहे. संक्रांत हा सण आनंद लुटण्याचा आणि स्वतःच्या हेक्यापेक्षा नात्यांना अधिक महत्त्व देणारा असा हा सण आहे. हा सण हळदी कुंकू करून, तिळगुळ देऊन आणि पतंग उडवून साजरा केला जातो. संक्रांतीला दानधर्म करण्याला अतिशय महत्त्व असल्याने जो तो स्वतःच्या यथाशक्ती या दिवशी दान करत असतो. पण दानधर्म करताना काही वस्तू अशा असतात की ज्या चुकूनही दान करायच्या नसतात आणि कळत नकळत आपल्याकडून या वस्तूंचं दान हे होतच राहतं. सगळ्यात पहिली वस्तू जी चुकूनही दान करू नये ती म्हणजे प्लास्टिकची वस्तू. हिंदू धर्मशास्त्रात प्लास्टिकला मान्यता नाही, त्यामुळे आपल्याला प्लास्टिकची वस्तू दानही करायची नाही आणि वाण म्हणूनही द्यायची नाही. प्लास्टिकचे खूप वेगवेगळ्या साईजचे आणि वेगवेगळ्या डिझाईनचे डब्बे, प्लेट्स, वाट्या, ग्लासेस, प्लास्टिकच्या अशा खूप सुंदर सुंदर वस्तू खूप स्वस्तात विकत मिळतात आणि आपल्याही नकळत आपल्याला त्याची भुरळ पडते. प्लास्टिकच्या वस्तू मग त्या कितीही सुंदर असू देत, त्या तुम्हाला दान करायच्या नाहीत. कुठल्याही प्रकारची प्लास्टिकची वस्तू तुमच्याकडून दान होणार नाही आणि वाण म्हणूनही दिली जाणार नाही याची काळजी घ्या. दुसरं म्हणजे आपण धातूच्या वस्तू दान करू शकतो.
पण धातूच्या वस्तू दान करताना लोखंड आणि ॲल्युमिनियमपासून बनलेल्या वस्तू तुम्हाला दान करायच्या नाहीत. लोखंडाची कोणतीच वस्तू तुम्हाला दान करायची नाही. याचबरोबर तुम्हाला कोणतीही धारदार आणि टोकदार वस्तू दान करायची नाही. म्हणजे टोकदार चाकू ज्यामुळे एखाद्याला इजा होऊ शकते, धारदार कैची जी एखाद्या वस्तूचे दोन तुकडे करू शकते, अशा वस्तू चुकूनही वाण म्हणून द्यायच्या नाहीत. तुम्ही कापडाच्या वस्तू दान करू शकता, कापडी पिशवी वाण म्हणून देऊ शकता. संक्रांतीला तिळाच्या दानाला खूप महत्त्व आहे. तुम्ही तीळ दान करू शकता, गूळ दान करू शकता, वस्त्र दान करू शकता. मात्र मकर संक्रांतीला वस्त्र दान करताना जुनं वस्त्र अजिबात चुकूनही दान करू नका. वस्त्रदान करताना नवकोरं वस्त्र दान करा. तुम्ही ब्लँकेट दान करू शकता, बेडशीट दान करू शकता, नव्या चपला दान करू शकता, नवे कोरे ब्लाऊज पीस तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. बघा, आपल्याकडे ना अशा बऱ्याच वस्तू असतात. एखादा ड्रेस असतो, साडी असते, चप्पल असते, जी आपण एकदाच वापरलेली असते. पण अशी एकदाच वापरलेली वस्तूसुद्धा तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही दान करू नका. अशा वस्तू आपण अमावस्येच्या दिवशी दान करू शकतो. तुमच्या यथाशक्ती नवी वस्तू तुम्ही दान करा. संक्रांतीच्या काळात गरजूंना दान करताना ते दान चांगल्या वस्तूंचंच होईल याची काळजी घ्या. एखाद्याला अन्नदान तुम्ही करू शकता, कोरडं धान्य तुम्ही दान करू शकता. याच्यामध्ये तुम्ही साखरेचे छोटे छोटे पॅकेट्स दान करू शकता. याच पद्धतीने तुम्ही डाळ दान करू शकता, तांदूळ दान करू शकता, तुम्ही भाज्या देखील दान करू शकता, वाण म्हणूनही देऊ शकता, फळभाज्या देखील तुम्ही देऊ शकता. बघा, हळदी कुंकवाला आपण छोट्या छोट्या वस्तू वाण म्हणून देत असतो, तर कधी कधी या वस्तू वापरल्या जात नाहीत, या वस्तू तशाच पडून राहतात. यापेक्षा तुम्ही जर कोरडं धान्य वाण म्हणून दिलं किंवा फळभाज्या वाण म्हणून दिल्यात तर दिलेल्या वाणाचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्ही वाण म्हणून धार्मिक ग्रंथसुद्धा देऊ शकता. तुम्ही ज्या देवांचे ग्रंथांचं वाचन करता किंवा मग तुमच्याकडे हळदी कुंकवासाठी येणाऱ्या महिला जर स्वामी सेवेत असतील तर त्यांना तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ देऊ शकता. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाची किंवा मग अठराव्या अध्यायाची पोथी देऊ शकता. तर मकर संक्रांतीच्या दिवशी या काही नियमांचं अवश्य पालन करा. म्हणजे मग तुम्ही केलेल्या दानाचं आणि दिलेल्या वाणाचं शंभर टक्के फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. Shree swami samarth.